उपस्थित आहे सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आपण या मार्गात येण्याच्या पूर्वी दुःखी होतो हे सर्वांनाच माहीत आहे. आता सेवकांनी सेविकांनी margdarshan केले, फार सुंदर सुंदर अनुभव सांगितले. धन्य त्या भगवंताची कृपा. जेव्हा आपण बैठकीत येतो तर काहीतरी आपण शिकण्यासाठीच येत असतो. कारण mahantyagi baba jumdevजीने हे बैठक दिलेली आपल्याला आहे. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम आणि सत्य मर्यादा प्रेम. बोलायला खूप हलके आहे, खूप हलके आहे, अति हुल अति हलके आहेत का विचाराचं काम नाही, पण त्याला चालण्यासाठी बहुत कठीणाई आहे, लक्षात ठेव जा. बोलणं सोपी आहे, करणं हे खूप कठीण आहे. आपण म्हणतो का मी आपल्या नियमानं चालणार, कधीच नाही चालू शकणार. सत्यानं वागणार नाही वागू शकत, मर्यादा पाळणार तर कधीच नाही पाळू शकत. आता तर आपण बाबाच्या बैठकीत उपस्थित आहोत. कुठं आहोत? बाबाच्या बैठकीत उपस्थित आहोत. सेवकाचे margdarshan होत असते तर सेवक सेवकीनी मुलं बाळ हे असे बोलत असते एकामेकाशी, तरी एक वेळा म्हटलं, दोन वेळा म्हटलं का हे बराबर नाही आहे. कोणाची मर्यादा? बाबाची मर्यादा नाही पाळू शकत. आपण म्हणतो का बाबा उपस्थित आहेत, हां, आणि आपण भगवंत बाबाला प्रणाम करतो. mahantyagi baba jumdevji उपस्थित आहेत, त्या बाबाला प्रणाम करतो आणि त्या मर्यादाले अलग ठेवतो आणि बाबाची अलग अलगच आपण बोलत राहतो. अरे हे बाबाची कृपा आहे म्हणून आपण आपलं जगून राहिलो ना. आपल्या ह्या एवढ्या सेवकाशी ना वळखी होतानी एवढे आपला हा परिवार जुळलेला आहे का सांगता सोय नाही. ना भाऊ कामात येत, ना बहीण कामात येत, ना भाटवा येत, ना साळा येत, कोणीच नाही येत. अरे हे भगवंताचे आपल्या बाबाचे सेवक दिले आहेत, हे आपल्या कामात येते, वेळोवेळी धावतेत. कोण्या सेवकावर संकट असलं तर कडमण्याचे सेवक असे मागं पुढं कधीच नाही पाहत, कधीच नाही पाहणार. त्या एरियातला सेवक असला त्या एरियातले लोक पुरे धावून पडतात. कळमना आमच्या एरियातले सेवक असले तर ते बी सुद्धा धावून पडतात. अरे हे बाबाची कृपा आहे, हे परिवार आहे आपला एक का? आणि ह्या परिवारासहित ते आपल्याला चाला लागते. आपण म्हणतो मार्ग स्वस्त आहे, अरे मार्ग स्वस्तही आहे, सुंदर बी आहे आणि टिकाऊ बी आहे. लक्षात ठेव, टिकाऊ बी आहे, पेढोन पेढीत चालणार आहे. सस्ता दिला बाबांनी आपल्याला तर आपला पेढोन पेढीत चालणार आहे. सुंदर बी खूप आहे, अनुभव सुंदर आहेत, आपण बाबाचा मार्ग सुंदर आहे. हे mahantyagi baba jumdevची कृपा जरी राहिली नसती तर आज आपण ह्या जीवनामध्ये काही तरक्की करू शकलो नसतो. खूप काही अनुभव आहे जीवनामध्ये. माझ्या जीवनाचे अनुभव जरी सांगेन तर भरपूर आहेत. एक तुम्हाला अनुभव सांगते. mahantyagi baba jumdevji एका हवनामध्ये गेले. नागपूरच्या नागपूर सिटीमध्ये हवन होतं. बाबा एक बी हवन सोडत नव्हते त्या काळामध्ये. आज आपण आप-, आज आपण सेवक charcha baithak असली तरी चर्चा बैठकीत आपण येऊ नाही शकत, येऊ नाही शकत. आपण म्हणलं का बैठक आहे, हम्म, थंडीच आहे, थंडी आहे म्हणतो, कधी म्हणतो आम्हाला कामच आहे. अरे बैठकीचे जरी अनुभव सांगेन का नाही, मी स्वतःचे अनुभव काही विचाराचे काम नाही आहे का. तर बाबाचे कसं अनु-, बाबा उपस्थित होते, हवन झालं, हवन झालं, एक बी हवन सोडत नव्हते बाबा. आणि हवन झालं, charcha baithak झाली. charcha baithak झाल्यानंतर तो घरमालक का म्हणते, हा घरमालक म्हणते उभे उभे झाले आणि बाबापाशी गेले. बाबाला बाबा ते माईकमध्ये उभे झाले आणि म्हणाले, म्हणते आई बाबा आणि सर्व सेवक जेवण करूनच जावे म्हणते. तेव्हा बाबाला खूप प्रसंग पडला, बाबाला खूप प्रसंग पडला. असे प्रसंगामध्ये बाबा होते का विचारू नका. बाबा म्हणे मी सर्वाचे सेवक, सर्व सेवकांचे दुःख दूर, बाबा सेवक दू-, दूर करते, दुःख दूर करते. आणि बाबा एवढा प्रसंग पडला आणि हे अन्न भरपूर काही, आज आई बाबा जरी इथं जेवले, जेवण केलं नाही तर सर्व सेवक बी जेवण करणार नाही. केवढा मोठा प्रसंग पडला बाबावर. तेव्हा बाबा म्हणाले, म्हणते हे एवढं मोठं अन्न शिजवलं ह्या सेवकांनी आणि हे सेवक अन्न कोण खावे? जर आई बाबा जे जेवण नाही केलं तर सर्व सेवक बी जेवण नाही करणार, हे बाबा म्हणाले. बाबा म्हणे का सेवकांना मी पहिलाच सांगते, एवढं मोठं कार्यक्रम कशाला करता, एवढं मोठं कार्यक्रम तुम्ही कशाला करता, हे बाबाचे आदेश होते. आणि आज आपण सेवक का नाही, एखाद्या सेवकाला म्हणलं अरे बाबा तू आपली परिस्थिती पाहून पा कर, हे कर, तसं कर, आपल्या हिसाबानं कार्य करा. बाबा पाच सेवक घेऊन हवन कार्य करून घेत होते आणि त्यांच्या घरी तीर्थप्रसाद घेऊन सनी आणि बाबा घरी जाऊन जेवण करत होते. ते बाबा होते. आपण कोण आहो? हा नाही, त्या सेवकांनी तसं करायला पाहिजे, त्या सेवकांनी तसं करायला पाहिजे. हर कार्यकर्त्याची इच्छा असते. तो कार्यकर्ता म्हणते त्या सेवकांना नाही हे असं कर, त्या सेवकांना तो कार्यकर्ता म्हणते त्या सेवकाला तू असं कर. हे बाबाचे हे, हे वाक्य नव्हते, बाबाचे हे वाक्य नव्हते. आजकाल कार्यकर्त्याचे वाक्य होऊन पडलेले आहे. चला असू द्या, ते भगवंताची कृपा होती. तेव्हा बाबांनी सांगितलं का म्हणते सर्व सेवक जेवण करतील, सिर्फ फक्त आई बाबा जेवण करणार नाही. बाबाचा आदेश पहा. आणि आज आपण आदेश का पाळतो? सत्यमर्यादा प्रेमाचे आदेश पाळतो. सकाळच्या विनंतीमध्ये दिलेला आहे का आदेशाचे वेळोवेळी मी पालन करणार. करतो का? नाही करत, नाही करत. कोण मला असं वाटत नाही, नाही करू शकत. वेळोवेळी बाबाचे आदेशाचे पालन केले आणि आई बाबांनी जेवण नाही केलं तिथं, आणि सर्व सेवकांनी जेवण केलं. जेवण केल्यानंतर बाबा रा-, सर्वाचे जेवण झाले. त्यानंतर मध्ये बाबा घरी आले. रात्री दोन वाजले. दोन वाजता जाऊन घरी आई बाबांनी घरी जेवण केलं. केवढी बाबाची कृपा महान आहे. धन्य ते बाबा. जसे खूप खूप असे तर माझ्या जीवनामध्ये तर भरपूर उपकार आहेत. मी तर सात पिढ्या बी जन्म घेईन का नाही तरी माझे उपकार नाही फेडू शकत. जेव्हाही माझ्यावर संकट येते ना, त्या संकट शिव माझे बाबा स्वयं उपस्थित धावून येतात आणि वेळोवेळी मला साथ देतात.
कारण भरपूर आहे, कारण सांगायला बसलं तर भरपूर आहे, लेकिन वेळ फार म्हणजे कमी आहे. अजून तुम्हाला अजून एक अनुभव सांगितला तर काही भरपूर आहेत. एक अजून नवीन एक अनुभव सांगतो तुम्हाला. त्या बाबाच्या काळातलंच आहे, ह्या काळातलं नाही आहे. त्या बाबाच्या उपस्थितली गोष्ट आहे. एका सेवका, सेवकाच्या मुलावर दुःख होते, खूप दुःख होते, खूप दुःख होते. त्यांचे एक ऑपरेशन झालं, दोन झालं, तिसऱ्यांना बाबाच्या मार्गामध्ये आले, तरी पण त्यांच्यावर दुःख कमी नाही झाले. बाबाच्या मार्गात आले परंतु दुःख कमी नाही झाले. जेव्हा त्या मुलाला भरती केलं दवाखान्यामध्ये, त्यांना रक्ताची जरूरत होती, त्यांना रक्ताची जरूरत होती. तेव्हा त्याच्यापाशी पैसे नव्हते. बा-, ते म्हणते आता कसं करायचं. तिला असं आठवलं भगवंताची कृपाच असते ते. बाबापाशी गेली. बाबापाशी गेल्यानंतर बाबाला म्हणाले का बाबा आमच्यापाशी पैसा नाही आणि मुलाला रक्त द्यायचं आहे. डॉक्टर म्हणतात का रक्त लागते. म्हणते बाई तू बाबा, बाबापाशी जा आणि विनंती कर आणि ते तुझे जे प्रश्न आहे त्या बाबाला सांग. तर बाबांनी म्हटलं का, का मी सांगतो तुला, बाबांनी तुझे प्रश्न तू बाबाला सांग. आणि आपण म्हणतो त्या सेवकाला विचारतो, त्या सेवकाला विचारतो, हे असं का घडलं, तसं का घडलं. पण नाही, बाबाचे शब्द होते त्या बाबाला तू विनंती कर. ते प्रश्न जेव्हा दवाखान्यामध्ये गेली तर डॉक्टर कधी कोणाला रक्त देते का? नाही देत, नाही देत ना. अरे बाबाची कृपा महान झाली, बाबाच्या शब्दाची मर्यादा पाळली आणि तसं म्हटलं तर डॉक्टराची लाईन रक्त देवाला लागली. आता सांगा केवढी मोठी गोष्ट. शब्द बाबाचे, शब्दरूपी भगवान आहे शब्द बाबाचे. डाक-, रक्त, रक्त देण्याकरता डॉक्टराची लाईन लागली आणि त्या मुलाचं ऑपरेशन झालं, साक्षात झाला आणि तो मुलगा सुधारला. तेव्हा बाबांनी बंडी बैलाचा दौरा घेतला, बंडी बैलाचा दौरा घेतला आणि मोहाडी शाखेमध्ये गेले. त्या सेवकांच्या घरी गेले. घरी गेले तरी त्यांचे दुःख थोडेफार काही होतेच. दौरा घेतल्यानंतर बसले, पाय धुतले आणि बसले. तिथं एक दगड होता. तिथं त्या दगडाला त्याला दैत्य म्हणत होते, दैत्य म्हणत होते दैत. त्या दगडाला त्या सेवकाच्या घराच्या म्हणजे घरीच असल्यासारखा होता तो. बाबा म्हणे ह्या दगड कायचा आहे? ते घर मालकाला विचारलं, घरवाल्याला, तर बाबा म्हणे हे गावातले लोक येतात इथं कोंबडे कापतेत आणि बकरे कापतेत.
असं का म्हणे? सेवकांना आदेश दिला, बाबाचे आदेश पहा, सेवकांना आदेश दिला, अरे दोन तीन सेवक जा, सब्बल घ्या आणि ह्या दगडाला उचलून साईडले करा. तेव्हा गावातले लोक जमले, गावातले लोक जमले. म्हणते बाबा रे, म्हणते हा दगड नको उपडा तुम्ही. म्हणते काहून? ह्या दैत्य आहे, ह्या तुमच्यासाठी दैत्य आहे, ह्या आमच्यासाठी दगड आहे. तर तुम्ही सांगा आता का करायचं या दगडाचं? तर म्हणते सेवक का म्हणते, तुमच्या घरी आणून याला गाळून देऊ का? म्हणते नाही रे बापा, ते घाबरतील ना, दैत आहे ना, तर ते घाबरतील ना. नाही रे बाबा म्हणे आमच्याकडे नका. मग आता कसं करायचं? म्हणजे आम्ही आपल्याच अंगणात ठेवून का याले, आणि तुम्ही कोंबडे बकरे आणा आणि आमच्या अंगणामध्ये कापान का म्हणते. तर म्हणते तुम्हाला समजेन तसं करा. बाबाचे शब्द, बाबाने शब्द दिला, आदेश दिला. तो दगड उचलला, काढला, त्याला उपडला आणि त्या खेड्यापाड्यावर पहिलेच्या काळामध्ये काय कसे बाथरूम राहत होते, हा, तर त्या बाथरूममध्ये देऊन त्याला ठेवला.